ग्लोबल रक्तदाते मालवण सिंधुदुर्ग आणि ग्लोबल रक्तवीरांगना मालवण यांच्यातर्फे महिला दिनाच्या निमित्तानं मालवणात पार पडलेल्या महिला मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रन फॉर हेल्थ हा संदेश देत या स्पर्धेत लहान मुलींपासून ते 80 वर्षापर्यंतच्या महिला स्पर्धक सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेत सुमारे 300 स्पर्धकांनी सहभाग घेत ही स्पर्धा धावत आणि चालत पूर्ण केली. या स्पर्धेमध्ये विविध सहा गटात लीना धुरी, महिमा मोहिते, स्नेहल ढोके, चंद्रकला सातपुते, विजया कांदळगावकर, वैशाली प्रभुझांटे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. मालवण देऊळवाडा सागरी महामार्ग ते कोळंबपूल सागरी महामार्ग अशा 2 किलोमीटर अंतराच्या मार्गावर ही स्पर्धा पार पडली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांची पहिली मॅरेथॉन स्पर्धा असलेल्या या स्पर्धेचे यावर्षीचे दुसरे वर्ष होते. चला धावूया रक्तदान जनजागृतीसाठी, चला धावूया प्लास्टिक मुक्तीसाठी, चल सखी धावूया स्वतःच्या आरोग्यासाठी असा संदेश देत या स्पर्धेतून देण्यात आला. 80 वर्षाच्या स्पर्धक संगीता हळदणकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. पहिले चार गट आणि पाचवा आणि सहावा गटातील महिलांसाठी मिनी वॉक स्पर्धा असं या स्पर्धेचं स्वरूप होतं. या स्पर्धेत 16 ते 25 वर्ष वयोगट धावणे स्पर्धेत लीना नरेश धुरी, मेघा सातपुते, रेश्मा पांढरे, श्रुती चव्हाण, दीक्षा झोरे यांनी प्रथम पाच क्रमांक पटकावले. तर 10 ते 15 वर्ष धावणे वयोगटात महिमा विशाल मोहिते, पूर्वा दत्तात्रय बांदकर, हर्षाली सत्यवान वेंगुर्लेकर, कावेरी लक्ष्मण परब, लिशा मनोज चव्हाण यांनी प्रथम पाच क्रमांक पटकावले. 26 ते 35 वर्ष वयोगट धावणे स्पर्धेत स्नेहल विष्णू डोके, सोनाली रमेश पेडणेकर, श्रेया सागर मांजरेकर, नवेली नागेश चव्हाण, पद्मिनी मयेकर यांनी प्रथम पाच क्रमांक पटकावले. तर 36 ते 45 वर्ष वयोगट स्पर्धेत चंद्रकला सातपुते, शर्वरी पाटील, रुपाली चव्हाण, नीलम मयेकर, वर्षा सांबारी यांनी प्रथम पाच क्रमांक प्राप्त केले. 46 ते 55 वर्ष आणि 56 वर्ष वयोगट यांच्यामध्ये चालण्याची स्पर्धा घेण्यात आली. यातील 46 ते 55 वर्ष वयोगटात विजया कांदळगावकर, अनुष्का कदम, सुनीता जाधव, अस्मिता संजय रावराणे, अनिता आपा आळवे यांनी प्रथम पाच क्रमांक प्राप्त केले. तर 56 वर्षावरील महिला चालणे या वयोगटात वैशाली विनायक प्रभू झांट्ये, रसिका रमेश तळाशिलकर, पेरपेत मॅक्सी फर्नांडिस, संजीवनी कुडाळकर, संजना भरत आंबेडकर यांनी पाच क्रमांक प्राप्त केले. स्पर्धेतील सर्व गटातील विजेत्यांना चषक, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तर सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आलं. या स्पर्धेच्या निमित्तानं सौ अनिता आप्पा आळवे, सौ जयश्री श्रीनिवास हडकर, सौ रजनी रमाकांत चव्हाण, कुमारी तेजस्विनी परब यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी झुंजार रणरागिणी पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. तर सचिन आचरेकर यांच्या संकल्पनेतून ज्येष्ठ महिला स्पर्धक म्हणून संगीता हळदणकर यांचा सन्मान करण्यात आला. तसंच स्पर्धेच्या प्रायोजकांचा आणि योगज्योती योगा ग्रुपचा सन्मान करण्यात आला.
यावेळी उपस्थित महिलांमध्ये लकी ड्रॉ काढण्यात आला. यातील विजेत्यांनाही आकर्षक पारितोषिकं देण्यात आली. स्पर्धेचं सूत्रसंचालन अजय शिंदे यांनी केलं. यावेळी ग्लोबल रक्तदाते समूहाचे विजय पांचाळ, नेहा कोळंबकर, राजा शंकरदास, विकास पांचाळ, राधा केरकर, बंटी केरकर, अमेय देसाई, मंदार ओरसकर, शिल्पा खोत, स्नेहा जामसंडेकर, सुविधा तिनईकर, वैशाली शंकरदास, रेनोल्डो बुतेलो, संदीप पेडणेकर, राजू बिडिये, रुपा बिडिये, गौरी सावंत, पल्लवी खानोलकर, समृद्धी धुरी, अंकुश कातवणकर, कविता वेंगुर्लेकर, पूजा तळाशिलकर, सहदेव साळगावकर, गणेश कोळंबकर, अनुष्का चव्हाण, ललित चव्हाण, मयू पारकर यांच्यासह इतर जण उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.